आपले टी एन टी न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
नीट पेपर फुटीबाबत तातडीने कारवाई करा, छात्रभारती संघटनेचे निवेदन. छात्रभारती पुणे संघटनेच्या वतीने नीट पेपर फुटीच्या संदर्भात पुण्याचे उपजिल्हाधिकारी नामदेव टिळेकर यांना निवेदन देण्यात आले. नीट परीक्षेबाबत सध्या मोठा वादंग उपस्थित होत आहे. केंद्र सरकारवर मोठ्या प्रमाणात टीका केली जात असून मेडिकल प्रवेशासाठी घेतली जाणारी नीट परीक्षा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. या निवेदनात म्हटले आहे की मागील सात वर्षात एकूण सत्तर पेपर फुटले आहेत. पावणे दोन कोटी इच्छुक उमेदवारांना याचा फटका बसला आहे. नीट परीक्षेच्या वादाने देशाचे लक्ष पेपर लीकच्या गैरव्यवहाराकडे वेधले आहे. गेल्या सात वर्षात पंधरा राज्यांमध्ये एकूण सत्तर परीक्षा लीक झाल्याची माहिती आहे. त्यामुळे देशातील परीक्षांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. छात्रभारती संघटनेने खालीलप्रमाणे मागण्या केल्या आहेत. एन टी ए अर्थात नॅशनल टेस्ट एजन्सी बंद करण्यात यावी. एन टी एकडून सर्व जबाबदाऱ्या काढून घेण्यात याव्यात. C U E T, J double E, NEET, NET इत्यादी परीक्षांचे शुल्क कमी करण्यात यावे. पाचशे रुपये प्रति विद्यार्थी नुकसान भरपाई मिळण्यात यावी. केंद्रीय शिक्षण मंत्र्यांनी तातडीने राजीनामा द्यावा. नीट परीक्षा पुन्हा घेण्यात यावी. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष वाचवण्यासाठी नीट परीक्षा लवकरात लवकर घ्यावी. J double E, NEET, NET इत्यादी परीक्षा साठी स्वतंत्र घटनात्मक संस्था किंवा आयोग स्थापन करण्यात यावा. यांसह पेपरफुटीच्या विरोधात कडक कायदा करण्याच्या मागण्यांची लवकरात लवकर दखल घेऊन त्या पूर्ण कराव्यात, नाहीतर छात्रभारती संघटनेच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पुणे जिल्हा सदस्य अनिकेत कांबळे यांनी दिला आहे. यावेळी पुणे जिल्हा अध्यक्ष सौरभ शिंपी, सदस्य महेश पवार, वैभव रंदे आदी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी टी एन टी न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.